नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे अनेक नवीन एका व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. आज आपण चाललो आहोत आपला इतिहास, श्रद्धा आणि निसर्ग सौंदर्याचा संगम असलेला भंडारा डोंगरवर. पिंपरी चिंचवडपासून असले हे भंडारा डोंगर पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील वसलेलं आहे. पुण्या PCMCहून किंवा PCMCकडून इथे पोहोचण्यासाठी आपण देहू, तळेगाव, चाकणमार्गे जाऊ शकता. स्वतःची गाडी, बाईकने तुम्ही तिथं सहज पोहोचू शकता. डोंगर चढण्याचा प्रवास इथल्या पायऱ्यापासून सुरू होतो. एकीकडे पक्षाचा गोड आवाज तर दुसरीकडे वरून खाली येणारी थंडगार झुळूक. पावसाळ्यात आणि हिवाळ्यात इथलं सौंदर्य द्विगुणित होतं. हिरव्या गार झाडांनी आच्छादलेले रस्ते, मध्येच रंगीबेरंगी फुलाचे गालिचे व दूरवर दिसणारी लहान लहान गावं, हे सगळं पाहताना थकवा कसा नाहीसा होतो हे कळतच नाही. भंडारा डोंगरचं नाव आलं की संत तुकाराम महाराजांची आठवण हमखास येते. असं सांगितले जातं की इथेच अनेक वेळा भजन, कीर्तन, अभंग रचले. Sant Tukaram Maharaj 17व्या शतकातील देहू येथे राहिले, पण भंडारा डोंगर ही त्यांची साधना व चिंतनाचे पवित्र स्थान होते. इथंच संत तुकाराम महाराज ध्यानस्थ होण्यासाठी इथं या शांत ठिकाणी येत असत. त्याच्या अभंगातून त्यांची लोकांना सत्य, अहिंसा, प्रामाणिकपणा आणि ईश्वरभक्तीचा संदेश दिला. त्यांच्या कीर्तनाची ओवी आजही इथे येताना कानात घुमल्यासारखे वाटते. अलीकडेच काळात इथे एक नवीन मंदिर उभारण्यास काम चालू आहे, हे तुम्ही बघू शकता, जे संत तुकाराम महाराजांनी अर्पण आहे. आधुनिक बांधकाम शैलीतले हे मंदिर स्वच्छ व प्रशस्त होणार आहे आणि याचं एक जुनं मंदिरसुद्धा इथं तुम्ही बघायला मिळतं. आत प्रवेश करताच संत तुकाराम महाराजांची सुंदर मूर्ती आणि शांत वातावरण आपल्याच एका वेगळ्याच भावविश्वात नेतं. मंदिराच्या भिंतीवर व त्यांच्या अभंगाच्या ओव्या कोरलेल्या आहेत. जसं आपण आतमध्ये बघू, त्या ठिकाणी मी आषाढी एकादशीच्या आसपास आलो होतो, त्यावेळेस त्याच्यामुळे इथं छान असं सजवलं होतं, ते तुम्ही बघू शकता. त्या वाचताना मन अधिकच भक्तिभावाने भरून जातं. मंदिर परिसरात बसून ध्यान, प्रार्थना किंवा फक्त शांतता अनुभवणं ही एक खास अनुभूती खरंच आहे. डोंगराच्या माथ्यावर पोचल्यावर 360 अंशाचा 360 डिग्री नजारा आपल्या डोळ्यासमोर उलगडतो. दूरवर पसरलेली हिरवीगार शेतं, वळणावळणाचे रस्ते आणि निळगार आकाश तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. आणि अशा छान निरामय ठिकाणी अगर तुम्ही असंही कुठलं तरी स्थान बघत आहात तर नक्की तुम्ही या भंडारा डोंगरवर येऊ शकता. अशा ठिकाणी वेळ थांबल्यासारखं वाटतो. कॅमेरात फोटो घेताना मनात आठवणी साठवताना दोन्ही गोष्टींना वेळ द्यावा असं वाटतं. भंडारा डोंगर हा फक्त एक पर्यटन स्थळ नाही, तर संत तुकाराम महाराजांच्या पवित्र पावलांनी स्पर्श केलेली भूमी आहे. निसर्ग, श्रद्धा, इतिहास आणि आधुनिक मंदिर याचा सुंदर संगम इथे पाहायला मिळतो. तर मित्रांनो, पुढच्या तुम्हाला कधी वेळ मिळाला तर नक्की या भंडारा डोंगरची सफर नक्की करा, हा अनुभव स्वतः जगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांना नक्की शेअर करा. Thanks for watching.